ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांची भेट. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सराटी अंतरवाली येथील सहकारी कुरुंदवाड येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण साखळी उपोषणाला भेट दिली.
कुरुंदवाड येथे एक डिसेंबरपासून चोवीस डिसेंबर अखेर मराठा समाजाला आरक्षण मिळावं व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून साखळी उपोषण सुरू केलं होतं. चोवीस डिसेंबर रविवारी येथील साखळी उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सराटी अंतरवाली येथील महेश गोडबोले, सचिन पुणे, शिवप्रसाद आडाळे, नंदकुमार पवार यांनी यावेळी भेट दिली. यावेळी कुरुंदवाड येथील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, माझे नाव आढळे शिवप्रसाद बाबासाहेब. मी सराटी आंतरवाली या परिसरामधून या ठिकाणी कुरुंदवाड या ठिकाणी असणाऱ्या साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत पाटलाच्या आदेशाने. आम्ही अ, महेश गोडबोले सर, मी स्वतः, त्यानंतर नंदकुमार पवार, अ, सचिन पुणे, आम्ही सर्वजण आंदोलनस्थळी या ठिकाणी भेट दिली आणि इथलं आंदोलनाचं संपूर्ण वातावरण बघून खूप म्हणजे आम्हाला सुद्धा ठिकाणी उत्साह संचारला की एवढ्या दूरवरच्या भागामध्ये सुद्धा आजही पाटलांसाठी आणि समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ही जी सकल मराठा समाज जी एकजूट आहे ही खरोखरच कौतु कौतुकास्पद आहे. आणि आम्हाला खूप या ठिकाणी ह्या सर्व आमच्या येथील मराठा समाज बांधवांचं आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे. आणि यानंतर आम्ही यासाठी सांगितले की वीस तारखेसाठी जे आपल्याला मुंबई जायचं आहे मुंबईमध्ये, तर त्याचाही निरोप आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. सर्वांनी चांगल्या प्रकारची तयारी करून आणखी त्यात काय काय बदल होतील नेहमी अपडेट राहणार आहे. तर इकडं येत असताना आम्ही जगदाळे दादा यांची आम्ही भेट घेतलेली आहे आणि आलतो तर आम्ही खरं आमचे जे सागर दादा आहेत थंदवडे, तर यांचाही आम्हाला सुरुवातीच्या काळापासून खूप मोठा सपोर्ट आहे. या भागातले अपडेट ते आम्हाला सारखे देत राहिलेत आणि आम्ही हे अपडेट तिथं जरांगे दादापर्यंत आम्ही पोहोचले तर आणि म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी इथपर्यंत पाठवलं होतं.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.